राम राम मंडळी. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की आपले लोहगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, आपल्या लोहगावची दिंडी क्रमांक 21. तर मित्रांनो, आपली दिंडी आज आमच्या सकाळच्या मुक्कामच्या स्थानावर निघालेली होती मित्रांनो. तर त्यावेळेस त्या क्षणी आपले खासदार माननीय संदिपानजी भुमरे साहेब यांच्यातर्फे दिंडी क्रमांक 21ला मित्रांनो सर्वांना असे मस्त छान छान रेनकोट वाटप करण्यात आलेलं आहे आज. आणि मित्रांनो, मी जस्ट आता सगळ्याचे फोटो व्हिडिओ बघितले, इतके भारी रेनकोट दिले मित्रांनो पावसा पाण्याचे. तर मित्रांनो, माननीय खासदार आपले संदीपान भुमरे साहेब यांना असा मस्त आशीर्वाद लागो विठ्ठलाचा, कारण की त्यांनी सर्व वारकऱ्यांचे मन एवढे खुश केले मित्रांनो. तुम्हाला माहिती असेल की आपल्याला घरी बसल्या बसल्या आणि काड्या कोसल्या असं बोलायला काय लागत नाही मित्रांनो. पण तुम्हाला माहिती आहे का, खरंच जे वारीला जातं मित्रांनो, पाणी, पाऊस, वारा समजा गोष्टी सहन करायला लागत्या, पण ते त्या गोष्टीचा विचार नाही करत. का नाही करत? कारण की ते विठ्ठलाच्या दर्शनाला चाललेले असते म्हणून. पण खूप भारी वाटलं मित्रांनो बघून की भुमरे साहेबांनी त्यांना रेनकोट दिले, त्याबद्दल भुमरे साहेबांचा मनापासून आभार मानतो आणि आमचा व्हिडिओ संपवतो. रामकृष्ण हरी. आणि आपल्या मंत्री साहेबाला अजून एक कळकळीची विनंती करतो की जे बी आपल्या राहिलेल्या दिंडी असेल, प्लीज त्यांना पण एक एक रेनकोट वाटप करा. रामकृष्ण हरी.